Good evening friends. नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, तब्बल 1100 जागा आहे. तर आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती होणार आहे मित्रांनो, सरळसेवा भरती आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्स बघूया की काय एज्युकेशन काय पाहिजे, सिलेबस काय असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, पेमेंट किती भेटणार आहे, फी स्ट्रक्चर किती असणार आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय, तर सर्व डिटेल्स बघूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व संशोधन व आयुष डिपार्टमेंट अंतर्गत ही सरळ सेवा भरती आहे मित्रांनो. 18/6/2025ला जाहिरात आलेले. गट क तांत्रिक व अतांत्रिक पदासाठी बघा, टेक्निकल नॉन टेक्निकल या पदासाठी जागा आहे. बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक बघा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची दिनांक बघा, 19/6/2025 पासून फॉर्म भरायला सुरुवात होते मित्रांनो. आणि शेवटची तारीख आहे बघा 19 जून 2025 ते 9 जुलै 2025, म्हणजे 9 जुलै शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची. तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. आणि जी एक्झाम असणार आहे तुमची एक्झाम जी असणार आहे मित्रांनो, तर ऑनलाईन परीक्षेचे जे दिनांक असणार आहे तुम्हाला वेबसाईटवरती दिलं जाईल सविस्तर डिटेल्स, कधी एक्झाम राहील. बघा मित्रांनो, कोणते कोणते पद आहे बघू शकता तुम्ही इथं. गट क तांत्रिक व अतांत्रिक पदे बघा. ग्रंथपालचे 5 जागा आहे, आहार तज्ज्ञचे 18 जागा आहे, समाजसेवा अधीक्षकचे वैद्यकीय 135 जागा आहे, भौतिक उपचार तज्ज्ञ 17 जागा आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 जागा आहे, ECG चे 84 जागा आहे, क्ष-किरणचे 94 जागा आहे, सहाय्यक ग्रंथपालचे 17 जागा आहे, औषध निर्मात्याचे 207 जागा आहे, दंतचे 9 जागा आहे, प्रयोगशाळा सहाय्यकचे 170 जागा आहे, क्ष-किरण सहाय्यकची 35 जागा आहे, ग्रंथालय सहाय्यकचे 13 जागा आहे, प्रलेखाकार ग्रंथसूचीकार यांचे 26 जागा आहे, वाहन चालकचे 37 जागा आहे. एकूण असे 1058 जागा आहे मित्रांनो. याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, म्हणूनच मी तुम्हाला वरती 1100 प्लस जागा दिलेल्या मित्रांनो. तर बघा यांची सॅलरी पण बघा मित्रांनो, ग्रंथपालसाठी बघा 38,600 ते 1,22,000, आहारतज्ञ 38,600 ते 1,22,000. तुम्ही इथं सॅलरी बघू शकता.
पुढचं पद आहे बघा उच्च श्रेणी लघुलेखकचे 12 जागा आहे. निम्न श्रेणी लघुलेखकचे 37 जागा आहे. गट ब बघा 49, म्हणजे 49, हे 49 म्हणजे एकूण 1107 जागा आहे मित्रांनो. तर बघा मी वरती सांगितलेलं जसं बघा 1100 प्लस जागा आहे, हे एकूण 1058 जागा आहे आणि स्टेनोग्राफरचे 49, हे मिळून 1107 जागा आहे. तर भरपूर जागा आहे मित्रांनो. तर आपण बघूया की एज्युकेशन काय क्रायटेरिया पाहिजे, कोणत्या प्रोफाईलसाठी, कोणत्या पोस्टसाठी कोणत्या एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे, तर आज बघूया आपण. बघा मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी बघा तुमचं BSc झालेलं पाहिजे, BSc plus पॅरामेडिकलचं डिप्लोमा झालेलं पाहिजे तुमच्याकडं. BSc असताना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सब्जेक्ट पाहिजे आणि तुम्हाला डिप्लोमा सर्टिफिकेशन इन लॅबोरेटरीचा डिप्लोमा झालेले पाहिजे. आणि पुढची पोस्ट बघा प्रयोगशाळा Bachelor of the Paramedical Technology in Laboratory, BSc Paramedical Technology, याच्यामध्ये पण BSc पाहिजे. बघा ग्रंथपाल, ग्रंथपालच्या पण जागा मित्रांनो भरपूर. तर पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, डिग्री आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कोणते चालेल. आणि यामध्ये तुम्हाला बघा passing degree in library science test. आणि पुढची पोस्ट बघा सहाय्यक सहाय्यक सॉरी ग्रंथालय सहाय्यक, SSC पाहिजे आणि म्हणजे तुमचं 10वी पास पाहिजे तुम्ही. आणि तुम्हाला जे 6 महिन्याचं डिप्लोमा आहे, डिप्लोमा म्हणजे सर्टिफिकेट कोर्स आहे बघा, तुम्ही जिथून इन्स्टिट्यूटमधून केलेलं असेल लॅब ग्रंथालय सहाय्यकचं, तर तो डिप्लोमा झालेला पाहिजे. आणि पुढची पोस्ट आहे सहाय्यक ग्रंथपाल, त्यासाठी पण तुम्हाला डिग्री पाहिजे. वरच्या पोस्टसाठी बघा मित्रांनो फक्त 10वी पास पाहिजे आणि 6 महिन्याचा कोर्स पाहिजे. आणि पुढच्या पोस्टवरती बघा असिस्टंट लायब्ररियन बघा, यासाठी तुम्हाला डिग्री पाहिजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्समध्ये आणि 6 महिन्याचा कोर्स पाहिजे ग्रंथालयाचं. ECGचं बघा BSc पाहिजे प्लस BSc असताना तुम्हाला बघा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सब्जेक्ट पाहिजे आणि हे सब्जेक्ट असल्यानंतर तुम्हाला डिप्लोमा सर्टिफिकेट कार्डिओलॉजी हा डिप्लोमा झालेला पाहिजे किंवा ECG technician diploma झालेला पाहिजे. टीप बघा, ECGचं पदाकरिता Bachelor of Science diploma or certification cardiology ग्राह्य धरण्यात येईल बघा. आहारतज्ञ BSc पाहिजे. औषध निर्माता HSC any other equal examination recognition by 12वी पाहिजे. 12वी नंतर बघा डी फार्मसी झालेलं पाहिजे. याच्यात काही दिलेलं नाही की 12वी तुमचं सायन्स, आर्ट्स, कॉमर्समध्ये पाहिजे, तर एनी सांगितलेली इथं. तर ज्यांचं पण 12वी झाल्यानंतर डी फार्मसी झालेलं असेल डिप्लोमा, अशा मुलांना पण इथं संधी आहे मित्रांनो. पुढची पोस्ट बघा, प्रलेखाकार, याच्यामध्ये पण 10वी पास पाहिजे आणि सामान्यचं तुमच्याकडं ग्रंथालयाचं डिप्लोमा पाहिजे किंवा सर्टिफिकेट. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय बघा, full time post graduate degree in social work MSW with field works, MSW झालेले पाहिजे मित्रांनो याच्यात फुल टाईमचं. पुढची पोस्ट बघा, क्ष किरण एक्सरे टेक्निशियन बघा, BSc झालेले पाहिजे, नाहीतर एक्सरे टेक्निशियनचं तुमच्याकडे डिप्लोमा झालेलं पाहिजे मित्रांनो. पुढची पोस्ट बघा, एक्सरे असिस्टंट या पदासाठी पण BSc पाहिजे, एक्सरे टेक्निशियनचे तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे, डिप्लोमा. पुढची पोस्ट बघा, भौतिक उपचार तज्ज्ञ बघा, यासाठी 12वी पास पाहिजे, फिजिओथेरपीचं तुमच्याकडं डिप्लोमा पाहिजे, तरच तुम्ही त्या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. डेंटल टेक्निशियनचे बघा SSC पाहिजे plus dental mechanical course, डेंटलचा course केलेला पाहिजे सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा, तर तुम्हाला या फॉर्मसाठी अप्लाय करता येईल. बघा उच्च श्रेणी लघुलेखकचे बघा SSC short hand speed steno पाहिजे बघा 120 स्पीडनं आणि मराठी इंग्लिश 30-40 पाहिजे. निम्न श्रेणी लघुलेखक 10वी पास पाहिजे, शॉर्ट हँड 100 स्पीडनं पाहिजे, टायपिंग 30-40 पाहिजे.
पुढे बघा मित्रांनो, वयोमर्यादा. वय बघा, ओपनवाल्यासाठी बघा 18 ते 38 वर्षापेक्षा जास्त नसावे बघा. आणि इतर मागासवर्गीयासाठी बघा 18 ते 43 वर्षापर्यंत, 43 वर्षापेक्षा जास्त नसावे. पदवीधारक बघा अंशकालीन उमेदवारासाठी बघा कमाल वय 55 वर्षापर्यंत आहे बघा, जे अंशकालीन उमेदवार आहे अशा करतात बघा. आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुमची एक्झाम होणार आहे. 100 क्वेश्चन असतील 100. हे बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असणार आहे मित्रांनो. तर इथं बघू शकता. बघा, ज्यासाठी शारीरिक व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदाकरता उमेदवाराची निवड करताना संगणक आधारित कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्यात येणारी ऑनलाईन परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी संबंधित 100 प्रश्नांकरिता एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल बघा. 100 क्वेश्चन असणार, 100 क्वेश्चन असणार आहे, एका क्वेश्चनला 2 मार्क असणार आहे, म्हणजे 200 गुण असणार आहे. आणि बघा कमीत कमी तुम्हाला 45% गुण प्राप्त करणे अनिवार्य राहील बघा. आता 100 पैकी तुम्हाला 200 पैकी तुम्हाला 100 दोन सॉरी 200 पैकी तुम्हाला कमीत कमी 90 मार्क पडले पाहिजे, तरच तुम्ही जर तुमचं कट ऑफ जे पण लागेल 90च्या पुढेच तुमच्या लिस्टमध्ये नाव येण्याची शक्यता असते बघा, म्हणजे चान्स असतो. कमीत कमी 45% गुण प्राप्त पाहिजे. आणि ज्या पदासाठी व्यावसायिक चाचणी आहे ती टेस्ट घेण्यात येणार आहे मित्रांनो. इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी विषयावरील प्रश्नाकरिता प्रत्येकी 30-30 गुण ठेवण्यात येणार आहे. एकूण गुण 120, म्हणजे जे टेस्ट घेण्यात येणार चाचणी परीक्षा व्यावसायिकसाठी बघा. ज्यांचं व्यावसायिक चाचणी बघा 60 क्वेश्चन असणार आहे परीक्षा, 80 व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल बघा. त्यामध्ये पण तुम्हाला 45% गुण घ्यायचे आहे. इथं कॅटेगरी वाईज दिलेलं आहे बघा. ग्रंथपालसाठी बघा एकूण 5 जागा आहेत, तर त्यासाठी बघा इथं कॅटेगरी वाईज दिलेले आहे की कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे हे बघू शकता. आहार तज्ञ 18 जागा आहे. इथं पण बघू शकता तुम्ही कॅटेगरी वाईज तुम्हाला दिलेलं आहे बघा.
कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे. समाजसेवा अधीक्षक 135 जागा आहे. भरपूर जागा आहे याच्यामध्ये पण, ह्या पोस्टसाठी पण चांगल्या जागा आहेत. तर बघू शकता तुम्ही तर प्रयोगशाळा बघा 181 जागा, एक्सरे टेक्निशियन बघा 94 जागा, डी फार्मसी औषध निर्माता बघा 207 जागा आहे, सहाय्यक ग्रंथपालचे 17 जागा आहे बघा, प्रयोगशाळा सहाय्यक 170 जागा आहे, क्षकिरण सहाय्यकचे 35 जागा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपल्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहे. ग्रंथपाल सहाय्यकचे 13 जागा आहे. तर बघा मित्रांनो, आणि परीक्षा शुल्क काय असणार आहे बघा, ओपनवाल्यासाठी 1000 फीस आहे आणि इतर मागासवर्गासाठी बघा 900 रुपये. आणि तुम्हाला हे जी एकदा फी भरली तर तुम्हाला ते रिटर्न भेटणार नाही. तर फॉर्म भरताना व्यवस्थित फॉर्म काळजीपूर्वक भरा, म्हणजे मिस्टेक न होता. जर तुमचा फॉर्म चुकला तर तुमचे पैसे परत येणार नाही मित्रांनो. तर काळजीपूर्वक फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा, मिस्टेक होऊ देऊ नका. आणि जर फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला अपडेट राहावं लागेल. बघा इथं वेबसाईट पण दिलेली, ह्या वेबसाईटवरती नेहमी अपडेट राहा की वेळापत्रक किंवा परीक्षा कधी होईल, त्याचं टाइमटेबल कधी येईल, तर ह्या साईटवरती तुम्हाला सर्व डिटेल्स भेटेल मित्रांनो. तर अशा प्रकारे भरपूर जागा आहे मित्रांनो, 1100 जागा आहे. तर चांगला एक गोल्डन चान्स आहे तुम्हाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.